दुसरीकडे तुर्तास मराठा समाजाचा विजय झाल्याचं दिसत असलं तरी मला तसं काही वाटत नाही असं मंत्री छगन भुजबळ म्हणाले. झुंडशाहीने अशा प्रकारे नियम कायदे बदलता येत नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर मराठा समाजाला जी आर नाही तर मसुदा दिलाय, त्याबाबत सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्याचं मंत्री छगन भुजबळांनी सांगितलं.
जनते त्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जण यांनी शब्दाना शब्दाची.
तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत. आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत.